अतूट नात्याचा स्नेह गोडवा गोकुळच्या मधुर बासुंदी आणि श्रीखंडासोबत वाढवा.
की एखाद्या योजनेची घोषणा होणं, त्या योजनेची अंमलबजावणी सुरू होणं आणि प्रत्यक्ष लाभार्थ्यांपर्यंत त्या योजनेचा लाभ पोहोचणं ही काही चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये घडणारी गोष्ट नाही. आणि विशेषतः ज्या योजनेचे लाभार्थी हे करोडोंमध्ये आहेत. परंतु अठ्ठावीस जूनला या योजनेची घोषणा झाली, एक जुलैपासून त्याची अंमलबजावणी सुरुवात झाली. सुरुवातीला त्याची पंधरा दिवसाची मुदत होती, लोकांच्या मागणीनंतर ती आपण अजून दीड महिना वाढवून एकतीस ऑगस्ट पर्यंत केली. त्यामध्ये काही थोड्याशा अटी जाचक होत्या, त्या सगळ्या अटींवर दुसऱ्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये तोडगा निघाला आणि आपण ही योजना इतकी सुलभ केली की त्या योजनेच्या फॉर्म भरण्याचं हे इतकं जोरदारपणे सुरू झालं. आपल्या सिंधुदुर्गाचा जर विचार केला तर आपल्या सिंधुदुर्गामध्ये साधारणतः दीड लाख महिलांनी या योजनेसाठी अर्ज केलेले आहेत आणि या दीड लाखांपैकी एक लाख चार हजार महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झाले. खरं तर इथे सगळे समितीचे सदस्य आहेत आणि समितीची पहिली पहिली बैठक मागच्या सोमवारी झालेली आणि त्या सोमवारच्या बैठकीनंतर मी एक पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलेले की आज छाननी होऊन सगळे अर्ज आपले शासनाला सादर झाले, पण मला विश्वास आहे की जुलै आणि ऑगस्टचे या दोन महिन्यांचे पैसे हे रक्षाबंधन पूर्वी येत्या आठ दिवसामध्ये सगळ्यांच्या खात्यात जमा होतील. माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला हा आपल्या शासनाबद्दलचा, आपल्या देवाभाऊंबद्दलचा, हा आपल्या महायुती सरकारबद्दलचा एक विश्वास होता आणि कार्यकर्ता म्हणून खूप चांगला आनंद वाटतो की हा सगळा विश्वास आपल्या सरकारने सार्थी सार्थ ठरवलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आमचे अटलजी असतील, आमचे मोदी साहेब असतील, आमचे देवेंद्रजी असतील, ज्यांच्या आदर्शावर आम्ही सगळी मंडळी या भारतीय जनता पार्टीचं काम करतोय, आपण सगळी मंडळी, त्यांचं म्हणणंच असं आहे की भारतीय जनता पार्टीची कार्यपद्धती ही अशी आहे की सत्ता मिळवणं हे केवळ आपलं साध्य नाहीये, सत्ता मिळवणं एवढंच आपलं ध्येय नाहीये, तर सत्ता हे साधन म्हणून वापरणं लोककल्याणासाठी हे आपलं ध्येय आहे. आणि खऱ्या अर्थाने आपल्या देशातलं मोदीजींचं दोन टर्मचं सरकार असो किंवा युतीतलं हे मागचं पाच वर्षाचं आणि आताच्या या दोन वर्षातलं सरकार असो, या दोन्ही सरकारमध्ये आपल्याला एक गोष्ट दिसली की समाजाचा शेवटचा जो घटक आहे, अंत्योदयाच्या संकल्पनेवर आपण काम करतो, त्यामुळे शेवटच्या घटकाचा विकास होणं, विकास त्याच्यापर्यंत पोहोचवणं आणि भारतीय जनता पार्टीचं जिंकणं जिंकणं म्हणजे काय, तर समाजातल्या प्रत्येक घटकाला आपण जिंकल्यासारखं वाटणं, अशी भावना सामान्य नागरिकांमध्ये निर्माण करणं हे आपल्या सत्तेचं उद्दिष्ट आहे किंवा आपलं सत्तेचं साध्य आहे. आणि मला आनंद आहे की या सगळ्या विषयामध्ये भारतीय जनता पार्टीने अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम केलं. खरं तर अशा पद्धतीच्या महिलांसाठी, गृहिणींसाठी योजना चालू करणारं गोवा हे पहिलं राज्य आहे. गोव्यामध्ये गेली दहा वर्ष माझ्या माहितीप्रमाणे अशा पद्धतीची योजना चालू आहे आणि त्या योजनेचं अजून एक वैशिष्ट्य आहे की तिथे कोण श्रीमंत गरीब असं बघितलेलं जात नाही, आता सुरू झालं. पूर्वीच्या योजनेमध्ये सगळ्यांना सरसकट गृहिणींना त्यांच्या सन्मानार्थ ती योजना होती. त्यानंतर आपले मामाजी म्हणजे शिवराज सिंग चौहान आहेत, त्यांनी मध्य प्रदेशमध्ये गेली पाच वर्ष योजना चालवली, छत्तीसगडमध्ये चालवली आणि भारतीय जनता पार्टीच्याच सगळ्या या विचारातून आलेली खरं तरी योजना आहे. महाराष्ट्र सरकार या योजनेचा पुरस्कार मागच्या एकोणीसलाच करण्याचं आमचं उद्दिष्ट होतं. दुर्दैवाने त्यावेळी आपण सत्तेत आलो नाही आणि त्यानंतरच्या कालावधीमध्ये सत्तेत आल्यानंतर या योजनेचं परिपूर्ण एक रूप आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरात एक कोटी पंचवीस लाख साधारणतः लोकांच्या खात्यांमध्ये पैसे जमा झाले आणि ऑगस्टच्या अखेरपर्यंत दोन कोटीचं उद्दिष्ट आहे आणि निवडणुकांपर्यंत कदाचित तीन कोटीपर्यंत हा आकडा जाईल. म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्याच भगिनींना आनंद देणारा, त्यांचा सन्मान करणारा असा हा या योजनेचा मूळ गाभा आहे. तर त्यामुळे आपल्या देवाभाऊंचे सगळ्यांनी आभार मानले पाहिजेत. सगळी मंडळी आपण देवाभाऊंनी केलेल्या या कामाचं, महायुतीच्या सरकारने केलेल्या कामाचं आपण त्यांना थोडं खऱ्या अर्थाने त्यांना अभिनंदन करण्यासाठी, त्यांचे आभार मानण्यासाठी या ठिकाणी सगळेजण आलेलो आहोत. मॅडम, तुम्हाला सांगायला लागेल की आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महिलांची लोकसंख्या जास्त आहे, महिला मतदार जास्त आहेत, भारतीय जनता पार्टीमध्ये असलेल्या महिलांची संख्या जास्त आहे, भारतीय जनता पार्टीला मतदान करणाऱ्या महिलांची संख्या जास्त आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने सगळ्या महिनी भगिनींचा किंवा सगळ्या महिलांचा आमच्या सगळ्या विजयामध्ये मोठा वाटा आहे. याच आता आपण लोकसभेची निवडणूक जिंकली. सन्मान्य प्रमोदजीच आमचे मार्गदर्शक होते. प्रमोदजींनी संपूर्ण कोकणामध्ये या सगळ्या उमेदवारी कोणाला द्यायची आणि कशी कशी प्रचार यंत्रणा आणि त्याची व्यूहरचना याचे ते एक प्रमुख होते आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली आपण हा सगळा लोकसभेचा जागा आपण पहिल्यांदा जिंकलो आणि क्लस्टर प्रमुख होते ते आणि त्यांनी तिन्ही जागा विशेषतः जिंकल्या आहेत. आम्ही तर त्यांना सांगून आलो, पण तुमच्याकडे तुमच्या समोर त्यांचं कौतुक करतो. मग मगाशी त्यांना मी म्हणालो की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रमोदजी सावंत होते, या साईडला प्रभाकर सावंत होते, रत्नागिरीत राजेश सावंत होते. थोडस सावंत या विषयाचं पण मी थोडं एक क्लस्टर त्यांना सांगून टाकलं. असो, यातला विनोदाचा भाग सोडा, पण सगळ्यांना विनंती आहे की या सगळ्या योजना म्हणजे विशेषतः या सरकारने महिलांसाठी योजना केली आहे की मुलगी जन्माला आली की लाडकी लेक ही योजना आहे. त्यानंतर सगळ्या मुलींच्या शिक्षणासाठी ज्या योजना आहेत. आता तर आपल्या सरकारने जे काही टेक्निकल एज्युकेशन आहे ते सुद्धा मोफत महिलांसाठी केलेलं आहे. अठरा ते पासष्ट वर्ष वयोगटाच्या महिलांसाठी ही लाडकी योजना आहे, अन्नपूर्णा योजना आहे आणि पासष्ट वर्षाच्या वरच्या महिलांसाठी मला वाटतं श्रावणबाळ योजना.
हा वयोश्री आहे, श्रावणबाळ योजनेचे काही लाभार्थी आहेत. तर एकही महिला या सगळ्या विषयामध्ये सरकारच्या योजनेपासून वंचित राहणार नाही, अशा पद्धतीची ही चांगली एक भेट आहे. मला वाटतं देवेंद्रजींना आपण त्यांना एक खरा मानाचा मुजरा केला पाहिजे. म्हणून सगळ्याच माझ्या भगिनीला विनंती आहे की त्याने आपला मोबाईल बाहेर काढावा आणि त्या मोबाईलचे टॉर्च एकदा आपण वरती करून धरूया, जेणेकरून तो कार्यक्रम सुरू होण्याच्या पूर्वी संपूर्ण महाराष्ट्र तुम्ही देवेंद्रजींच्या पाठीशी किती भगिनी उभ्या आहेत आणि किती जणांचे आशीर्वाद त्यांच्यासाठी आहेत की जे येत्या निवडणुकीमध्ये आपल्याला एका मिनिटासाठी हॉलच्या सगळ्यांनी लाईट जर आपण ऑफ केल्या, सगळ्यांनी एकाच वेळी एक दोन मिनिटं घ्या, पण संपूर्ण प्रत्येक भगिनीच्या हातातला मोबाईलचा टॉर्च लागला पाहिजे. अख्ख्या महाराष्ट्राने चित्राताईंनी विशेषतः बघितलं पाहिजे सिंधुदुर्ग महिला मोर्चाची ताकद, सिंधुदुर्गातल्या भगिनींचे आशीर्वाद. अजूनही काही महिलांचे आणि थोडासा असा मोबाईल थोडा हा अजूनही काही भगिनींचा टॉर्च पेटलेला नाही. अजूनही कोणाचे टॉर्च लावायचे राहिले असेल तर लावा. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा देवाभाऊ. धन्यवाद. पुन्हा एकदा सगळ्या उपस्थित भगिनींचे, व्यासपीठावर उपस्थित सगळ्यांचे, मान्यवरांचे, जिल्हा अध्यक्ष या नात्याने आभार मानतो आणि ज्या महिलांची थोडीशी, ज्या भगिनींची गैरसोय झाली आहे त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना उद्या रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा देतो. असेच आपण सगळ्यांनी आपले आशीर्वाद या निवडणुकीत दिवशी आपल्याबरोबर ठेवा. भारतीय जनता पार्टीला या जिल्ह्यातल्या तिन्ही जागांवर चांगल्या मताधिक्याने विजय मिळवायचा आहे आणि त्यासाठी तुम्हा सगळ्यांची मदत लागणार आहे. आम्हाला जर खऱ्या अर्थाने तुमच्याकडून रक्षाबंधन भेट, भाऊबीज भेट भेटणार असेल तर ती मताच्या रूपाने आम्हाला आपण द्याल अशा प्रकारच्या अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.